I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक आठ फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. सध्या महाराष्ट्रात राजकीय पक्षावर दरोडा घालण्याचं काम सुरू. जयंत पाटील यांचं कर्जत येथे वक्तव्य. स्वायत्त आयोग हे सत्तेचे गुलाम झाले आहेत, आमदार बाळासाहेब थोरात यांची टीका. महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर, शहरात जागोजागी लावले थकबाकीदारांच्या नावाचे फलक. बदलीनंतर प्रमाणपत्रांची पडताळणी न करणाऱ्या झेडपीच्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार, प्रशासनाचा इशारा. श्रीगोंदा येथे उद्या मनोज जरांगे पाटील यांची सभा. सकल मराठा समाजाच्या वतीने सभेची जोरदार तयारी. मंत्री भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करा, श्रीरामपूर सकल मराठा समाजाची निवेदनाद्वारे मागणी. निळवंडे उजव्या कालव्यातून पाणी सोडण्याचा निर्णय ऐतिहासिक, धनश्री विखे पाटील यांचं प्रतिपादन. श्रीरामपुरात प्रवरा कालव्याला भगदाड, घरात शिरलं पाणी. तरुणाचा महावितरण कार्यालयात आत्महत्येचा प्रयत्न. अनेकदा मागणी करूनही शेतीचं वीज कनेक्शन मिळत नसल्याने घेतला निर्णय. श्रीगोंदा तालुक्यात टेम्पो चालकास तलवारीचा धाक दाखवून लुटणारे पाच आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.